नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेविका या पदासाठी ग्रामविकास विभागातर्फे आलेलं स्पष्टीकरण बघा. आरोग्य सेविका या पदासाठी कोणती शैक्षणिक पात्रता पाहिजे आणि बी एस सी नर्सिंग आणि जी एन एमसाठी त्यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि ए एन एमच त्यांना का पाहिजे ते सुद्धा त्यांनी स्पष्ट दिलेले आहे. सविस्तर माहिती आपण बघूया बघूया तीस नऊ दोन हजार चोवीसला हे स्पष्टीकरण आलेलं आहे. तात्काळ बघू शकता इथे लिहिलेलं आहे आणि प्रत बघू शकता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा नागपूर. ठीक आहे. आता बघा, विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती, उपविभागीय आस्थापना. विषय बघा, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस आरोग्य सेवक महिला शैक्षणिक अर्हतेबाबत. आता संदर्भ वगैरे आपण बघा. महोदय आणि महोदया, आपले संदर्भीय पत्राचे अनुषंगाने कळवण्यात येते की विषयांकित प्रकरणी संदर्भ क्रमांक चार येथील अनौपचारिक संदर्भान्वये सार्वजनिक आरोग्य विभागाने खालील अभिप्राय दिले आहे. आता बघा, एक number A N M, G N M व बी एस सी नर्सिंग या अभ्यासक्रमाची पात्रता, कालावधी व अभ्यासक्रम सिलेबस हे वेगवेगळे आहे. जी एन एम व बी एस सी नर्सिंग ही शैक्षणिक अर्हता भारतीय परिचार्या परिषदेच्या मार्गदर्शक सूचना व सार्वजनिक आरोग्य विभाग सेवा प्रवेश नियम अधिसूचना सत्तावीस दोन दोन हजार एकवीसनुसार अधिपरिचारिका या पदाकरिता आवश्यक आहे व ए एन एम ही मूलभूत शैक्षणिक अर्हता ए एन एम या पदाकरिता आवश्यक आहे. यास्तव जी एन एम व बी एस सी नर्सिंग ही जरी शैक्षणिक अर्हता असली व ते ए एन एमचे कामे जरी करू शकत असले तरीही नामांकनानुसार व सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट अनुसार ए एन एम पदाची शैक्षणिक अर्हता ठरत नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे बघा, जी एन एम व बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांची नोंदणी व नूतनीकरण त्या त्या अभ्यासक्रमानुसार महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे करण्यात येते. तसेच ए एन एम अभ्यासक्रम उत्तीर्ण अभ्यासक्रमाची नोंदणी A N M Maharashtra nursing council करण्यात येते. दोन्ही अभ्यासक्रमाची नोंदणी स्वतंत्र असल्याने जी एन एम पदाकरिता असलेली नोंदणी ए एन एम पदाकरिता ग्राह्य धरता येणार नाही म्हटलेलं आहे. इथे बघा, जी एन एम व बी एस सी नर्सिंग ही ए एन एम पदाकरिता उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी दोन्हीही पदाचे सेवाप्रवेश नियम, कामाचे स्वरूप, कर्तव्य व जबाबदाऱ्या भिन्न आहेत.
जी एन एम ही जरी उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी सदर अर्हता ए एन एम पदाशी निगडीत नाही. त्यामुळे भारतीय परिचर्या परिषद अभ्यासक्रम ए एन एम पदाचे सेवा प्रवेश नियम संचालक आरोग्य सेवा मुंबई यांचे पत्र एकोणतीस दोन दोन हजार सोळानुसार ए एन एम शैक्षणिक अर्हताधारक व महाराष्ट्र परिचर्या परिषद नोंदणीकृत ए एन एम उमेदवार हेच ए एन एम पदाकरता पात्र ठरतात. पुढे बघा, तरी यानुसार तपासून नियुक्ती प्राधिकारी म्हणून पुढील आवश्यक कारवाई करावी ही विनंती. तर बघा, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की ए एन एमच त्यांना कशासाठी पाहिजे आणि जी एन एम आणि बी एस सी नर्सिंग यांची जी शैक्षणिक अर्हता आहे ती वेगळी आहे असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे पत्र, हे परिपत्रक, हे स्पष्टीकरण तुम्हाला जर बघायचं असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलं आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.